नमस्कार, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेडीज आणि लहान मुलांसाठी काळी 4 या स्केलला हार्मोनियमचा सराव कसा करायचा ते पाहणार आहोत. तर तुम्ही ही नवीन शिकत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. तर सर्वात आधी आपण पाहूयात की काळी 4 या स्केलला सारेगम पधनिसा कसं वाजवतात. तर काळी 4 स्केल म्हणजे हार्मोनियमवरती 1 2 3 4 5 असा 5चा ग्रुप असतो. त्यामध्ये 1 2 3 4 ही झाली काळी 4 आणि त्याच्या पुढची असते काळी 5. तर आपण काळी 4 किंवा काळी 5 या दोन्ही स्केलला कुठेही गाऊ शकतो. तर चला आता पाहूयात की या स्केलमध्ये सारेगम पधनिसा कसं वाजवायचं. तर चला आता पाहूयात की या स्केलमध्ये सारेगम पधनिसा कसं वाजवायचं आणि त्यानंतर मी हार्मोनियमच्या रियाजासाठी एक पलटा सांगणार आहे, तोही नंतर लिहून देईल. तर इथे असतो सा, त्यानंतर एक स्वर सोडून असतो रे, सा रे, त्यानंतर एक स्वर सोडून असतो ग, सा रे ग. गच्या नंतर येतो लगेच म, म्हणजे सा रे ग म. बोटांची अरेंजमेंट, साला पहिलं बोट, रेला दुसरं बोट, गला अंगठा, मला पहिलं बोट, पुढे प, सा रे ग म प. त्यानंतर ध आणि नी हे दोन स्वर खाली आहेत, ध नी सा, सा रे ग म प ध नी सा. त्याच क्रमाने वापस यायचंय, सा नी ध आणि प. तर या ठिकाणी बरेच जण काय करतात, सा नी ध प हे बोट घेतात, परंतु हे बोट घेतलं की मग म वाजवायला आपल्याला बोट शिल्लक राहत नाही. त्यामुळे इथे सा नी ध प नेहमी मधलं बोट घ्यायचं, सा नी ध प म ग रे सा. एकदा अजून हळू वाजवून सांगतो, सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा. तर अशा प्रकारे तुम्ही आधी सारेगम पधनिसाचा सराव करा.
तर या व्यतिरिक्त मी हार्मोनियमच्या रियाजासाठी एक पलटा सांगतो, तो आपण लिहून घ्या. नी सा रे सा, नी सा रे सा, पुढे नी सा रे सा रे ग म ग, नी सा रे सा रे ग म ग, नी सा रे सा रे ग म ग, म प ध प, म प ध प, पुढे म प ध प, ध नी सा नी, ध नी सा नी, नी सा रे सा रे ग म ग म प ध प ध नी सा नी. आता अवरोह. सा नी ध नी ध प म प म ग रे ग रे सा नी सा. तर I hope तुम्ही लिहून घेतला असेल आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.